हाय, माझे नाव सिद्धी आहे. मी ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शिकत आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये आहे. आज मी तुम्हाला लोकमत पेपरमधील आनंदाची शाळा हे स्पेशल किड्ससाठी असणारं पेज याच्याबद्दल सांगणार आहे. तर इथे असते माझे गुरु माझा आदर्श ही स्टोरी. इथे त्याचबरोबर चांगल्या चांगल्या क्वेश्चन्सची ह्या स्टोरीच्या रिलेटेड क्वेश्चन्स क्वेश्चन्स असतात आणि इथे कुपन असतं. या स्टोरीमधून त्याचं आन्सर फाइंड करायचं असतं. त्याचबरोबर इथे रोज एक संस्कार कथा येते. त्यामध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी असतात ज्या ज्यातून आपल्याला चांगल्या चांगल्या गोष्टी आणि बोध मिळतो, चांगला बोध. आता त्याचबरोबर इथे आय आपले आयकॉन म्हणून एक स्टोरी असते, ज्या आयकॉनिक स्टोरी असते ज्याच्यामधून आपल्याला इन्स्पिरेशन मिळतं. आणि इथे वाक्प्रचार कथा, कधी कधी वाक्प्रचार कथा येते तर कधी कधी म्हणीकथा. म्हणीकथांमधून आपल्याला म्हणींचं इंट्रोडक्शन होतं आणि वाक्प्रचार कथांमधून सेंटेन्समध्ये कसं वाक्प्रचार करायचं हे कळतं. तर त्यामधील आज मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये एक स्टोरी वाचून दाखवणार आहे. वाक्प्रचार कथा. पोळ्या लाटणाऱ्या गुणा मावशी गुणा मावशींची बडबड शांतच नव्हती. त्या एकच गोष्ट बराच वेळ घोळवून घोळवून सांगत होत्या. आजी म्हणाली, गुणा बस झालं की आता, तो तोंडाला जरा कुलूप लाव. सानूने डोळे विस्फारले. अय्या, तो तोंडाला कुलूप? समजा किल्लीच हरवली तर? मग मावशी कधीच बोलणार नाहीत. आजी हसल्या. बाळा, तोंडाला कुलूप घालणं म्हणजे गप्प बसणं, तो वाक्प्रचार आहे. आजू, मग चिनू दादाच्या तोंडाला पण कुलूप लावूया का? तो तर झोपेत सुद्धा बोलतो. Thank you. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना लोकमत पेपर लावून फक्त हेच पेज वाचायला देऊ शकता, ज्याच्यातून मुलांचं स्किल वाढेल. Thank you.